या ठिकाणी तिळवंतेली समाजाच्या वतीनं अध्यक्ष सुनील कसावे व महेश वाघमारे करिता हे स्वीकार करावा.
तात्या, दरवर्षीप्रमाणे तुळजा भवानी मातेचा पलंग आपल्या गावात आलेला आहे. यावर्षी कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे?
सालाबादप्रमाणे याही वर्षी तुळजापूर भवानी मातेचा पलंग आपल्या नारायणगावमध्ये येत असताना अतिशय जल्लोषामध्ये वातावरणामध्ये सर्वांनी स्वागत उत्सव केले. त्याचा मागील वर्षी आपण संकल्प केला होता, मागच्या वर्षी आपण चार हजार चारशे चव्वेचाळीस किलोचा महाप्रसाद बनवला होता. त्यावेळेला जरा थोडा प्रसाद आपला शॉर्ट पडला. भाविकांची गर्दी पाहता त्यावेळेला सर्व समाजा बंधूंनी ठरवलं आपण यावेळी प्रसाद वाढवायला पाहिजे आणि त्यावेळी आम्ही संकल्प केला होता पाच हजार पाचशे पंचावन्न किलोचा महाप्रसाद यावर्षी बनवायचा आणि त्या पद्धतीने आजचा महाप्रसाद हा पाच हजार पाचशे पंचावन्न किलोचा झालेला आहे. यासाठी आपल्याला जो बरडा लागतो, जो गूळ लागतो, जो तूप लागते किंवा जे तेल लागतं हे आपल्याला सर्व भाविक भक्तांच्या माध्यमातून या ठिकाणी आले. समाज बांधवांनी याच्यामध्ये खूप मोठं सहकार्य केले, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सर्वांनी या महाप्रसादामध्ये सहभागी झालेले आहे.
भाविकांना काय आवाहन कराल?
भाविकांना का तुळजापूर माता तुळजापूर भवानी मातेचा पलंग हा नारायणगावमध्ये येतोय. खरं तर ज्यावेळी आपण देवाला भेटायला जायला पाहिजे, पण देवच आपल्या भेटासाठी येते येत आहे आणि म्हणून सर्व भाविकांनी अतिशय शांततेने संयमाने दर्शना संयमाने दर्शन घ्यावं, भगवंता का प्रार्थना करावी का आमचे जे शेतकरी वर्ग आहे किंवा आमचा जो गर गोरगरीब वर्ग आहे त्यांच्या सर्व आनंदाच्या आयुष्यामध्ये आनंद येऊ दे, अशा प्रकारच्या शुभकामना त्यांना मिळो, अशा प्रकारच्या भाविकांना विनंती.
काय हा पलंग कधीपासून येतोय, काय इतिहास आहे?
परत द्या. बारा दिवस.
आज या ठिकाणी आलेला तुळजापूर देवीचा पलंग, खरं तर ही शतकानुशतके आलेली परंपरा आहे आणि नारायणगाव या ठिकाणी मला वाटतं त्याला वर्ष मोजायला काही हे नाही, अगदी बाराव्या शतकापासून ही परंपरा या ठिकाणी चालू आहे आणि निरंतर चालू आहे. पलंगोत्सव समिती असेल, तिळवंतेली समाज असेल किंवा श्रीमंत मा तिळवंतेली समाज, श्रीमंत लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्ट या सगळ्याचं नियोजन या ठिकाणी करत असतं आणि अतिशय उत्तम रीतीने प्रसादाचं वाटप अगदी यावर्षी दहा हजार लोकांच्या प्रसादाचं व्यवस्थित वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे आणि सगळी दर्शनाची व्यवस्था अगदी उत्तम पद्धतीने या ठिकाणी केलेली आहे.
अगदी काही क्षणातच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी
आणि या पलंगोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे हा पलंग देवीच्या मंदिरात जातो आणि देवी या पलंगावर निद्रिस्त होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुळजाभवानी माता पलंग उत्सव व भव्य भीषण भंडारा खऱ्या अर्थाने श्री श्रीमंत लक्ष्मी देवस्थान ट्रस्ट, श्रीमंत लक्ष्मीनारायण नागरी सहकारी पतसंस्था, श्रीमंत लक्ष्मीनारायण महिला तिळवण
हा मान आपल्या नारायणगावला आहे आणि याचा खरंच नारायणगावकरांना अभिमान आहे.
पुढचा प्रवास कसा
समाज, पलंग उत्सव समिती
या ठिकाणाहून आता आळे या ठिकाणी जाणार, आळे या ठिकाणावरून नगरकडे प्रस्थान होणार आणि नगरवरून तो तुळजापूरला जाणार. अशा प्रकारे याचा प्रस्थान या पुढचा असणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी मुक्कामी इथे याच पद्धतीने दर्शनाची आणि प्रसादाची व्यवस्था केलेली असते.
अगदी काही क्षणातच जागर तुळजा भवानीच्या गीतांचा.
तुळजा भवानी पलंग उत्सव निवारण समिती नारायणगाव तसेच समस्त ग्रामस्थ नारायणगाव लोहारवाडी आपल्या सर्वांचं भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
पलंगा खालून येतात ना?
संजय शेठ भुसारी या भाविक भक्ताकडून पाचशे एक रुपयाची देणगी उदार अंतःकरणाने आलेली आहे.
म्हणजे सगळं आम्ही घेतला होता आणि आम्हाला तो आर्थिक चांगलं नियोजन.
धन्यवाद. प्रकाश शेठ भालेकर या भाविक भक्ताकडून एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. या भाविक भक्तांना अन्नदानासाठी अन्नप्रसादासाठी आपली देणगी या ठिकाणी द्यायची आहे. धन्यवाद.
तात्यांकडे माईक द्या.